नमस्कार. अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातच अवकाळी पावसाने इतके दिवस थैमान घातलं होतं, तर आता दुसरीकडे एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 36 ते 48 तासामध्ये कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र होणार असून त्यानंतर तो हळूहळू उत्तरेकडे सरकणार आहे. त्याचाच परिणाम जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये अनेक भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून 2 जूनपर्यंत केरळ आणि कर्नाटकच्या किनारी भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. याच काळात वाराचा वेग हा 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचे असून बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्यामुळे हा कमी दाबाचा पट्टा हळूहळू उत्तरेकडे सरकणार आहे. तर पुढील 48 तासामध्ये त्याची दिशा अधिकच स्पष्ट होण्याची शक्यता असून मात्र केरळ, कर्नाटक, महाराष्ट्राच्या किनारी भागामध्ये पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.